केली आहे. 20 कोटी त्यांना काय सांगितलंय, लाईटचं दिवाबत्ती, लाईट, कंपाऊंड याच्यासाठी 20 कोटी. अजून म्हणजे 9 वर्ष झालं या आता सभागृहाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. अजून काम कधी होईल किंवा कधी करणार आहेत हे सांगायचं ठोस त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत. आणि म्हणून ही जर भूमिका बंधून बदलायची असेल तर मला तुम्हाला आवर्जून त्या ठिकाणी विनंती करायची आहे. आणखी एक प्रिन्स चार्ल्स काल बोलले, काय बोलले, या पुढं उभा राहणाऱ्या नेत्यांच्या घरापर्यंत रस्ते आम्ही केलेत. आम्ही अनिल दादा आहेत, काका आहे, मी आहे, अजून कोणी तुम्ही जावा, आम्ही जे राहतोय त्या घरापर्यंत तुम्ही शूटिंगचे इथं पत्रकार बंधू आहेत, कॅमेरे घेऊन जावा, आमच्या घरापर्यंतचे रस्ते त्या ठिकाणी बघा. आम्ही सेवक म्हणून काम करत असताना मायबाप जनता सर्वस्व मानून काम केलंय, पण तुम्ही नगरपालिकेच्या सरकारचा सत्तेचा वापर करून तुमच्या घराचा कलर किंवा त्या ठिकाणी गिलावा व्हायच्या अगोदर जर 2 पदरी रस्ता घरापर्यंत जायचा होत असेल आणि धूळफेक करत असाल आणि रस्ता 2 पदरी करत असताना गोरगरिबाची घरं दारं कंपाऊंड देखील पाडण्याचं काम केलं. माझे पत्रकार बंधू कुलकर्णी म्हणून पत्रकार आमचे आहेत, त्यांचं कंपाऊंड आणि घर पाडण्याचं काम का, तर मालकांच्या घराकडे जाण्याला रस्त्याला अडथळा निर्माण होतोय बंधू, ते व्यवस्थित जाऊ शकत नाहीत, त्यांना खड्ड धूळ चालत नाही, त्यांना डोळ्याला ऊन चालत नाही, गॉगल घालून प्रचार करतात. बघितलं असेल शूटिंग बघा, फोटो बघा, नाही ऊन चालतच नाही हो. आणि म्हणून हे जर बदलायचं असेल बंधूनो तर उद्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे तुम्हाला खंबीरपणे उभं राहण्याची काळाची त्या ठिकाणी गरज आलेली आहे. आणि म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी तुम्ही सांगत आहे, आज पालकमंत्र्यांनी आणि या नेत्यांनी पंढरपूर शहरातल्या नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती देखील काल बोलायला पाहिजे होती. तुम्ही आमच्या आरोग्याच्या विषयी नगरपालिकेचा चालू असलेला दवाखाना बंद पाडून स्वतःचे दवाखाने भरण्यासाठी आणि इथली नगरपालिकेची शाळा चांगली चालली तर माझ्या गोरगरिबाची सर्वसामान्यांची मुलं तिथं शिकतील आणि आम्ही उभा केलेल्या शाळा बंद पडतील, या पापातनं इथल्या शाळा बंद पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मग तुमच्या घराकडे जाणारा रस्ता 2 पदरी होतोय, तुमच्या कर्मयोगी शाळेकडे जाणारा रस्ता डिवायडर बांधून 2 पदरी होतोय आणि पुढं मात्र जाणारा त्या ठिकाणी त्या कर्मयोगीच्या पुढे जाऊन तुम्ही बघा बंधूंनो, मी सांगतोय म्हणून बघा, पुढच्या नगरामध्ये जाताना 100 मीटरवरती तो रस्ता बंद आहे. पलीकडच्या नगरामध्ये राहणाऱ्या लोकांना 3 ते 4 किलोमीटर इसबाव इथनं फिरून शहरामध्ये यावं लागतं, पण कर्मयोगीला मात्र रस्ता त्यांच्या सरकारच्या काळात त्यामध्ये होऊ शकतो. आणि म्हणून घराकडे जाणारा रस्ता सुद्धा 50 मीटर नंतर बंद आहे. पुढच्या राहणाऱ्याला रस्ता मागायचा नाही, नाही मागायचा. मागितल्यानंतर मग वेगळी भूमिका, तुला दाखवतो बघतो.
पण दाखवायचं आणि बदलायचं दिवस बदलून गेलेले आहेत. गुंडगिरी, वाईट प्रवृत्तीला थारा न देण्याची उद्याची ही निवडणूक आहे. जे आज आरोप करतायत ना, काल प्रिन्स चार्ल्स बोलले, कुणावर दमदाटी करू नका, अरेरावी करू नका. अरे दमदाटी करायला येते तुम्हाला? ये कुठल्या चौकात यायचा तिथे ये. ही उद्याची निवडणूक तुम्ही इथल्या मायबाप जनतेसाठी काय करणार आहे, काय केलं ही सांगायची निवडणूक आहे. कुणी दमदाटीची चुकीची भाषा जर वापरायचा प्रयत्न केला तर आज या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी सांगतो, मी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलंय, पोलीस प्रशासनाला देखील कळवलंय, चुकीची भाषा आणि चुकीची पद्धत जर कुणी वापरली तर भारत नानांचं रक्त या अंगामध्ये आहे, त्याला जाग्यावरती त्या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी हात जोडून मतं मागतोय, आशीर्वाद मागतोय. पुढची 5 वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे व्हिजन घेऊन येत आहेत. आम्ही काय केलं नाही, काय करू हे सांगतायत. मात्र तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर काय हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ भालकेच्या एवढं लक्षात ठेवा. त्या बाबतीत जर आरेला कारे आम्ही कधीच म्हणलो नाही. आज इथं जे या फेरीला प्रचंड मायबाप जनता बंधून आज उपस्थित आहे, का कशासाठी उपस्थित आहे? अनेक जण म्हणले भालके संपलेत, भालकेंचं काय आहे? अरे भालके तुमच्या बापाला संपू शकत नाही, कारण भालकेंनी कुणावरती अतिक्रमणाचं त्या ठिकाणी पाप केलं नाही. भालकेंनी कधी कुणावरती गुंडगिरी दादागिरी त्या ठिकाणी केली नाही. भालकेंनी कधी वेगळ्या भूमिकेतनं तुमच्या जागा देतो का आरक्षण टाकून कधी भालकेंनी भालकेंच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं नाही. भालकेंनी इथलं सेवेच्या भूमिकेतनं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून उद्याची निवडणूक लोकांच्या अडचणीवरती तुम्ही मांडली पाहिजे. मात्र आज जे दबावाचं बंधून राजकारण सुरू आहे, 40 वर्षाच्या इतिहासात पालकमंत्री कधी मुलाखतीला आलेला बघितला का हो? आणि ते कालचं इथलं म्हणतोय मी केलं, हे मी केलं, ते मी केलं. अरे तुम्हाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडायचा अधिकार तुमच्याकडे ठेवला नाही. वरून बस म्हणलं की बसता, उठ म्हणलं की उठता, आणि मी केलं. पण हे ब्रह्मांड नायक पांडुरंगाची आणि साधू संतांची नगरी आहे.
आज तुम्ही धुळीवरती न बोलता 2-3 दिवस झाले इथले नागरिक धुळीवरती बोलायला लागले म्हणल्यानंतर जे महापुरुषाचे बंधून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मग छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, मा जिजाऊ साहेबांचा असेल, अहिल्याबाई होळकरांचा असेल किंवा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा, आताच मस्के मेंबरनी सांगितल्या पद्धतीनं बाळासाहेब माळी देखील सकाळी त्या ठिकाणी उपस्थित होते. समाज बांधवांची अनेक गेल्या वर्षापासूनची मागणी होती की ज्या महामानवानं क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला मुलींच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी जे योगदान दिलं त्यांची प्रेरणा मिळावी म्हणून पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून मागणी करत होते. जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम त्यांच्याकडून झालं. पण भारत नानांनी शब्द दिला होता, तीर्थक्षेत्र विकास आघाडीला सत्ता द्या, तुमचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो. 2011ला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं सरकार बंधून दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आणि सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा त्या ठिकाणी पार पडला. मात्र तो सोहळा पार पडल्यानंतर त्याची डागडुजी, त्याचं त्या ठिकाणी जे सेवा बजावायला पाहिजे होती ती नगरपालिकेनं किती वेळा केली हे तुम्ही या चौका चौकामध्ये येऊन सांगायला पाहिजे. अरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी त्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये असेल किंवा इथल्या आमच्या महाराष्ट्र स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका पार पडली, त्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याबद्दल सुद्धा नीच प्रवृत्तीने राजकारण त्या ठिकाणी केलं. नानांनी त्या ठिकाणी नागेश यादव असतील अनेक त्यातले बंधूंनी तो पूर्णाकृती पुतळा मागितल्यानंतर पूर्णाकृती पुतळा बंधून शहरामध्ये वाजत गाजत आणून गेल्या अनेक वर्षापासून बंदिस्त परिसरात बंदिस्त त्या ठिकाणी ठेवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. का पुतळा बसल्यानंतर नानांना श्रेय जाईल, ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढे काम करते आहे. आणि म्हणून ही प्रवृत्ती बदलायला बदलून त्या ठिकाणी आलोय. व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं काल, खरं तर पालकमंत्री आणि या प्रिन्स चार्ल्सनी त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे ऐकायला पाहिजे होतं, त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होतं. पण आमच्याकडे सरकार आहे, आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकलून काही करू शकतोय या भूमिकेतनं जर कोण उतरत असेल, अरे तुम्ही कॅरिडॉरच्या माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय आहे हे ऐकून घ्या. आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही, परंतु 1982ला त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक घरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. 43 वर्षानंतर त्या मास्टर प्लॅनच्या नावाखाली बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती 43 वर्षानंतर जर देखील तिथं असेल तर तुम्ही उद्ध्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्रातली स्वच्छता, कारण आज एकीकडे तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना, माझ्या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रित पाणी पाजण्याचं काम जे भाविक मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी येतो, आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते पाणी बाटलीमध्ये घेऊन जात असताना महिला मिश्रित पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली शर्मेनं मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते. ही परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही. आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॅरिडॉरच्या बाबतीत बोलत असताना मला ठाम व्यंकटेशजी आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या नागरिकांना आव्हान आणि विनंती करायची आहे. विधानसभेच्या वेळी पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून काम करणारा असावा, तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत आहे म्हणणारा नाही, तर तुमच्या अडीअडचणीला सोबत नाही तर दोन पावलं पुढे जाऊन तुमच्यासाठी लढणारा, भांडणारा आणि भिडणारा असला पाहिजे. मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली. आणि बंधूंनो, काल जे मोठेपणानं विकासाच्या बाबतीत बोलत होते, सांगत होते, त्या लोकांच्याकडं मंदिर परिसरातले नागरिक बंधूंनो गेले, या प्रिन्स चार्ल्सकडे गेले होते. त्यावेळी काय बोलले माहीत आहे? इथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत, त्यांच्या पुढं मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते, लाज. काय बोलले? व्यंकटेशजी असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर हा अन्याय अत्याचार होतोय, आमच्या विकासाला विरोध नाही, आम्हाला चर्चेला बसवा, समोर बोलवा, इथं काय करणार आहे चर्चेतनं मार्ग निघू शकता, पण उद्ध्वस्त करू नका, पाप करू नका. त्यावेळी हे